राज्यात अनेक पोलीस पदाकरिता येणाऱ्या 19 जून पासून मैदानी परीक्षेला सुरुवात होणार आहे. अशातच आता राज्य राखीव बलगट क्रमांक 9 अमरावतीच्या वतीने सुद्धा येत्या 19 जूनला मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे. यात अमरावती राज्य राखीव बलगट क्रमांक 9 वतीने 218 जागेकरिता मैदानी परीक्षा, तर राज्य राखीव बलगट क्रमांक 18 काटोल वतीने 86 पदांची भरती सुद्धा घेतली जाणार आहे. हे सर्व दोन्ही गटांची भरती एसआरपीएफ अमरावतीच्या ग्राउंडवर घेतली जाणार अशी माहिती समादेशक राकेश कलासागर यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केली आहे.
आफ्टरनून. आता पूर्ण महाराष्ट्रभर पोलीस भरतीची कारवाई होत आहे आणि SRPतर्फे पण 19 जूनपासून पोलीस भरतीच्या प्रक्रिया सुरू होत आहे. आणि या आस्थापनावर गट 9 अमरावती ग्रुप आणि गट 18 काटोल ग्रुप हे दोन्ही गटची भरती 19 जूनपासून होत आहे. सर्वप्रथम मी गट 9 अमरावतीबद्दल सांगतो, नंतर गट 18बद्दल सांगतो आहे. गट 9 अमरावती ग्रुपसाठी टोटल 216 जागा आहे वेकन्सी आणि त्याच्यासाठी जवळपास अर्जदार 22,063 तेवढा अर्ज प्राप्त झालेला आहे. आणि तसेच गट 18 काटोल ग्रुपसाठी 86 पदं आहे वेकन्सी आणि त्यांचे आवेदन अर्ज 924 प्राप्त झालेला आहे. तो 19पासून एव्हरी डे 500 आणि सेकंड डेपासून हजार हजार आम्ही कॅन्डिडेट्सला बोलावत आहे. तो जवळपास हे 15 जुलैपर्यंत हे भरतीच्या प्रक्रिया या गटावर होत आहे. आणि SRPमध्ये जे आपला ॲज पर नियमावली आहे ते 3 इव्हेंट्स आहे, त्याच्यामध्ये 100 मीटर्स, 5K run आणि गोलाफेक असं 3 इव्हेंट्सच्या फिजिकल चाचणी होणार आहे. आणि दुसरा मुद्दा, या भरती दरम्यान पूर्ण पूर्वतयारी आमची झालेला आहे आणि एस्पेशली जे पाऊस संदर्भात पण आम्ही पूर्ण खबरदारी घेत आहे आणि त्या दिवशी शक्यतो त्या दिवशीच आम्ही पूर्ण ज्या कॅन्डिडेट्सला बोलावलेलं आहे ते त्या लोकांना आम्ही त्या दिवशी आम्ही भरतीच्या प्रक्रिया संपण्याचे प्रयत्न करत आहे. आणि आमच्या नोडल ऑफिसर नंबर, सर्व कॉन्टॅक्ट नंबर पण आम्ही सांगण्यात येत आहे. कोणाला काय अडचण असेल तर त्या कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्क साधू शकतात. Thank you.
महिला आणि पुरुष किती?
नो, आम्हाला SRPमध्ये फक्त पुरुषही आहे, महिला नाही आहे.
आरक्षण वगैरे कुछ है क्या सर इसमें?
हां, नाही, म्हणजे गट 18 काटोल सब भरती जे आहे त्याच्यामध्ये फक्त तिन्ही जिल्ह्याच्या उमेदवारचे समावेश असतात. चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या तिन्ही जिल्ह्याच्या कॅन्डिडेट्स त्याच्यामध्ये अर्ज करू शकतात. तो त्याप्रमाणेच ते ऑनलाईनमध्ये ते अर्ज केला असावी. बट गट 9साठी पूर्ण महाराष्ट्रभर ते अर्ज करू शकतात.
सर, एका दिवसाला किती विद्यार्थी भरती प्रक्रियेमध्ये राहणार आहे?
हां, फर्स्ट डे आम्ही 500 बोलावत आहे आणि सेकंड डेपासून 1000 1000 आम्ही बोलावत आहे.
तर टोटल प्रोसिजर आमची 15 जुलैला गट 9 संपत आहे. त्याच्यानंतर 17, 18 असा 18 जुलैला गट 18ची ग्रुप रिक्रुटमेंट संपत आहे.
जो बाहर गांव के कैंडिडेट आ रहे हैं उनको रहने के लिए कुछ है क्या कुछ?
येस, आमच्या गटामध्ये एक शाळा आणि मंगल कार्यालय आहे. तो रात्री तिथं थांबण्याची व्यवस्था आम्ही करतो आहे. तर लास्ट टाईम भरतीमध्ये पण आम्ही तसं व्यवस्था केलेलं आहे.
सर, एक आव्हान ऐसा करना कि अपने जो कर्मचारी या पुलिस कोई अधिकारी है, उसका कोई रिश्तेदार है, हम पैसे दे देना, ये करेंगे, आपको भर्ती मिल जाएगी, कि उसके लिए हमारी पूरी तयारी है, हमारा एक ऑफिसर रहेगा, ऐसा कुछ आव्हान.
येस. हां, भरती दरम्यान होणारे मिसचीफ किंवा हे गैरप्रकार त्या अनुषंगाने पण पूर्ण पूर्ण खबरदारी घेतलेला आहे. आम्ही पुन्हा ACBचे कॉन्टॅक्ट नंबर पण आम्ही पब्लिसाईज केलेला आहे आणि आमच्या टीम पण आम्ही एक सर्वलन्ससारखं आम्ही एखादा असा प्रकार निदर्शन येतात त्यावर तात्काळ आम्ही कारवाई करत आहे. आणि डिकॉय कोणी दुसऱ्या कॅन्डिडेटला जे प्रॉक्सी म्हणून पाठवतात ते डमी उमेदवार तसा ना पाठवण्यादृष्ट्या आम्ही त्यांची बायोमेट्रिक्स आणि त्यांची CCTV फुटेजेसमध्ये पण आम्ही त्यांचे फेशियल वगैरे आम्ही सेव्ह करून आणि त्यांच्या लेखीमध्ये जेव्हा बोलावण्यात येत आहे तेव्हा आम्ही खात्री करून हे डमी उमेदवारदृष्ट्या पण आम्ही तयारी केलेला आहे.
या सर्व प्रक्रियेमध्ये आपले मनुष्यबळ किती लागणार?
हां, आमची जवळपास 20 ऑफिसर्स आणि 250 कर्मचारी या भरती प्रक्रियेमध्ये सहभाग होत आहे.